नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील अर्धामसला या गावामध्ये आहोत. अर्धा मसलाकर गेल्या 2 दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. उपोषणाला बसण्याचं कारण नेमकं काय आहे, गावामध्ये किती लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि कोणकोणत्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, याविषयी ग्रामस्थ उपोषणाला बसले होते. आणि आपण आज सविस्तर जाणून घेण्यासाठी आपण आज अर्धा मसलाकरांच्या त्यांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपलं नाव सांगा अगोदर.
विठ्ठल आंधळे नाव आहे आणि याच गावातले ग्रामस्थ आहे मी.
बरं, 2 दिवस झाले ग्रामस्थ उपोषणाला बसलेत ग्रामपंचायत कार्यालयापुढं, काय कारण आहे उपोषण करण्याचं?
उपोषणाचं कारण हेच आहे की ह्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे समजा भ्रष्टाचार झालेला आहे त्या कामाची चौकशी व्हावा सखोलपणे आणि जे काही उर्वरित काम आहे तर त्या कामावर थोडीशी स्थगिती देऊन चांगल्या पद्धतीनं गावाचा विकास व्हावा आणि BDO मॅडमने याची दखल घ्यावं, हाच उद्देश होता उपोषणाचा.
बरं, कोणकोणत्या योजनामध्ये भ्रष्टाचार झाला असं आपल्याला वाटतंय?
ते 2022पासून तर 2025पर्यंत जो काही 15वा वित्त आयोग आलेला आहे त्या वित्त आयोगाचे काल त्या जे समजा जिल्हा परिषद पंचायत समितीमधून तक्रार अर्ज टाकून कामाची माहिती बघितली, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कामं झालीत असं कागदावर उल्लेख आहे, पण प्रत्यक्षात ग्रामस्थ आहेत या ठिकाणी ते काल आम्ही सगळं वाचून दाखवलं आहे मोबाईलवर, तशा पद्धतीनं काय कामं झालेली नाहीत आणि असं ते 15वा वित्त आयोगाचा भ्रष्टाचार, तर त्या कामाची सखोल चौकशी व्हावा यासाठी उपोषण होतं. तर मग काल त्या ठिकाणी BDO मॅडमनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्याची मागणी मान्य करून त्या ठिकाणी कारवाई करू असं आश्वासन देऊन गेलेले आहेत.
बरं, आपलं नाव सांगा अगोदर.
शिवाजी बापूराव राऊत, अर्धामसला गावचे नागरिक.
उपोषण आपल्या नेतृत्वाखाली पार पडले. गावामध्ये किती लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला आणि कोणकोणत्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला असं आपल्याला वाटतं बरं?
MRGSमधून 6 रस्ते मंजूर आहेत. 6 रस्त्यापैकी त्यांनी जवळपास लेबर पेमेंट जवळपास 2-2, 3-3 लाख रुपये काढेत. कुठंच काही एक टोपलं बी मुरमाचं टाकलं नाही अजून.
धमक्या
आणि कमीत कमी मी 25 तक्रारी केलेल्या आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, कलेक्टर ऑफिस, आयुक्तापर्यंत गेलो आहे, तरी बी दखल घेतलीच नाही. शेवट उपोषणला बसलो तेव्हा काल BDO मॅडमनी उपोषण सोड, समिती स्थापन करू म्हणून, अशी चौकशी करू म्हणून आश्वासन दिलेले आहे.
किती रस्ते आहेत गावामध्ये असे पांदन रस्त्याचे किती कामं झालीत बरं गावात?
गावात एक काम नाही झालं अजून. 6 रस्ते सगळे पांदन आणि 9-10मधून सिमेंट रस्ते
धमक्या?
10 आहेत सगळे मंजूर.
कोण दिले?
त्याचं एक बी काम नाही झालं, या कुठालच काही नाही झालं अजून.
बरं, आता ज्या आपल्या पंचायत समितीचे BDO madam आहेत कांबळे, काय आश्वासन दिले त्यांनी आपल्याला?
समिती स्थापन करू म्हणले, पत्र दिले तसं लेटर.
किती दिवसात चौकशी करणार सांगितलं?
10 दिवसाचा कालावधी घेतला आहे समिती स्थापन करायला.
बरं, आपण आता पंचायत समितीसमोर उपोषण केलं नाही, गावात ग्रामपंचायत कार्यालय पुढं उपोषण केले, काय कारण आहे बरं गावात उपोषण करण्याचं?
सगळे गावकऱ्याला कल्पना असावं काय काय भ्रष्टाचार झाला आहे म्हणून, त्याच्यामुळं ग्रामपंचायत कार्यालयापाशीच उपोषण केलं.
माझं नाव थोपटे माऊली.
राहणार कुठाले?
ह्या प्रॉपर गावामधलाच आहे मी.
बरं, तुम्ही उपोषणाला पाठिंबा दिला?
हो, दिलता.
तुम्ही सहभागी होते उपोषणात?
हो, सहभागी हो होतो.
बरं, कशात भ्रष्टाचार झाला गावामध्ये?
भ्रष्टाचार भरपूर झाला आहे आणि आमचा ते सहा रस्ते जे ह्यांनी सांगितले त्या रस्त्यापैकी हा आमच्या शेतात जाणारा एक रस्ता आहे. ह्या रस्त्याला तुम्ही आणखीन थोडं पुढं जर गेले तर माणसाला सुद्धा चालता येत नाही, असा रस्ता आहे पुढं.
धमक्या कोण दिल्या कोणाला धमक्या?
तर हे सगळ्या गावाला माहीत पाहिजे की कोणचे कोणचे रस्ते मंजूर आहेत आणि का झाले नाही. त्यासाठी मी यांना उपोषणाला पाठिंबा दिला.
आता हा जो रस्ता आहे हे पांदन रस्ता आहे समजायचं, ह्याचं बिल उचललं का त्यांनी?
हो, हो, आज ह्या रस्त्याचे 2.5 लाख रुपये निघले. तसं थोडंफार त्यांनी मुरुम बिरुम टाकला होता, पण तो रस्ता अतिशय पुढं खराब आहे, त्यामुळं ह्या रस्त्याचं काम त्यांनी करायला पाहिजे.
बरं, आता जर BDO मॅडमने याची व्यवस्थित जर चौकशी नाही झाली तर तुमचं पुढचं काय राहणार आहे? आता इशारा काय असेल शासनाला आपला?
पंचायत समिती,
आत्मदहनचा पंचायत समिती.
बरं बरं.
पंचायत समिती या ठिकाणी उपोषण
आणि आपल्याला पाठिंबा ग्रामस्थांचा भेटतोय का? सगळे ग्रामस्थ आपल्या बाजूने आहेत का?
हो, भरपूर ह्या रस्त्याने जाणारे भरपूर आमच्यासोबत आहेत गावकरी पण.
आपलं नाव सांगा अगोदर.
नवनाथ धोंडीराम थोपटे, राहणार अर्धामसला.
बरं, आपला पाठिंबा आहे उपोषणाला?
हो, आहे ना.
100%.
बरं बरं. बरं, गावामध्ये काय योजना राबल्यात? बरं, विकासाच्या काय काय योजना झाल्यात गावात?
आता ते विकासाच्या योजनाचं नाही माहिती, पण आमचा रस्ता मेन मुख्य रस्त्याचा होता किंवा आम्हाला रस्ता लवकरात लवकर करून द्यावा म्हणून.
बरं बरं.
तर ते रस्ता मला वाटतं बिल आपला रस्ता मंजूर होऊन बरेच दिवस झाले. तर त्याच्यानंतर त्यांनी थोडी डागडुजी केली आणि काम बंद केले. तर आमचं असं म्हणणं होतं की एकदा काम चालू केल्यानंतर पुरवठा न्यायला पाहिजे होतं. त्यांनी काय केलं, येडीवाकडी माती वगैरे टाकली आणि रस्ता बंद केला आहे. ते पहिला तरी जरा बरा होता, त्याच्यापेक्षा बी बिकट अवस्था सध्या रस्त्यात झालेली आहे.
म्हणजे आता शेतकऱ्यांना जाणं येणं अवघड झाले समजायचं.
खूप कठीण झालं आहे शेतकऱ्यांना जाणं येणं, खूप कठीण झालं आहे. त्रस्त आहेत शेतकरी सध्या या रस्त्यामुळे.
बिल आले का? रस्त्याचं बिल मंजूर झालेलं आहे का?
हो, 2,35,000 रुपये कसे काहीतरी पडले असं म्हणते तर.
बरं बरं.
हो, आणि ते पडले.
उचलल्याचे असं आपल्याला माहिती आहे.
हां, उचलले तर 2,35,000 रुपये उचलले तर.
बरं बरं.
हां,
आता आपली काय प्रमुख मागणी काय असणार आहे?
आपली प्रमुख मागणी एवढीच आहे की लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू करून रस्ता पूर्ण करावा.
धन्यवाद. चालेल.
उपटे अर्धामसला.
राहणार? बरं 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 बरं. गावात 2 दिवस उपोषण सुरू आहे, नेमकं कशात भ्रष्टाचार झाला गावामध्ये?
हां, गावातले जे विकास निधीचे कामं जे आले ते सर्व कामात बोगसगिरी झाली आढळून आलेली सगळी. आणि जे हा रस्ता आहे पांधन रस्ता, हा पांधन रस्ता तर जवळपास 1 किलोमीटर समजा अर्धामसला तर भगवान नगर आहे. ह्या रस्त्याला इतका बेकार अवस्था केली की रस्त्याने शेतात सुद्धा पायी पायी चालता येत नाही, गाडी तर लांबच राहिली. मुरुम असा टाकला की मोठा दगड टाकले असेल, गाडी जात नाही, माणसाला पायी पायी पण चालता येत नाही. आणि बोलायला गेलं की ती वेगळी उडाउडीची उत्तर देते तिथं.
किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हे त्यांनी एक मंजूर 1 किलोमीटरचं केलेलं आहे आता.
बरं, असे किती रस्ते आहेत बरं गावामध्ये?
6 रस्ते सगळे.
साही रस्त्याचे कामं झालेत का असेच रस्ते सगळं?
नाही नाही, साई नाही, एवढं एकच रस्त्याचं काम झालं, ते बी अर्धवट झालं, अर्ध बी म्हणता येणार नाही यांना.
बिल उचललेत?
बिल उचललं हे 2.35 का 50 काहीतरी उचलले समजा, अशी चर्चा नाही विषय यांचा.
बरं बरं बरं. गावांतर्गत काय विकास योजना?
गाव कसं सरी अशीच अंदाज व्यवस्था म्हणजे असं हे कागदोपत्री व्यवस्था सगळा.
कागदपत्र
बरं, जवळपास किती लाखाचा आफार झाला असं वाटतंय आपल्याला?
60 लाखाचा आयोग,
60 लाखाचा आयोग आहे.
हां,
हां, आणि बाकीचे पाच रस्ते समजा 5 की 6 आहे, 6 रस्ते त्याचे की नसतं काही काम न करताच पैसे उचलले त्याने असे.
6 आणि 10 रस्ते 90 10.
तुम्ही दाखवा ना कॅमेऱ्यामध्ये काय रस्त्याचं.
धन्यवाद.
घेतलं.
चालेल, पुढचं या, पुढे या. तर आपण पाहत आहोत प्रत्यक्षात हा 1 किलोमीटरचा रस्ता आहे.
पांदन मातोश्री पांदन योजनेमधून हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये या रस्त्याचं बजेट उचललेलं आहे असं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. आणि पूर्वीचा रस्ता याच्यापेक्षा चांगला होता असं देखील त्यांचं म्हणणं आहे. मात्र रस्ता दुरुस्तीच्या माध्यमातून जो काम झालेलं आहे ते एकदम दर्जेहीन झालेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणंसुद्धा आता अवघड झालेलं आहे. आपण प्रत्यक्षात पाहत आहोत, थोडाच पाऊस झालेला आहे, यामुळे थोडे चिखल झालेला आहे, पण रस्त्यातून जाणं येणंसुद्धा शेतकऱ्याचं बंद झालेलं आहे. आणि या रस्त्यामुळं असे 6 रस्ते आहेत गावामध्ये, 6ही रस्त्याची अशीच अवस्था झालेली आहे. यामुळं ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी गावामध्ये 2 दिवस उपोषण सुरू केलेलं आहे. आपण आता गावामध्ये काय विकास योजना केल्या तेच देखील आपण स्वतः पाहणार आहोत. अर्धा मासलामध्ये ज्या 2 दिवसापासून ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले होते आणि काल 22 जुलै रोजी पंचायत समितीच्या BDO madam Kamble madam यांच्या मध्यस्थीने उपोषण सोडण्यात आलेलं आहे. आपण अर्धा मसला गावामध्ये आहोत. गावामध्ये काय योजना राबलेल्या आहेत, वित्त आयोगाचा निधी कुठं खर्च झालेला आहे, पांदन रस्ते किती करण्यात आलेले आहेत, काय काय योजना राबलेल्या आहेत, गावाला पाण्याची सुविधा आहे का, फिल्टर पाणी भेटते का, अशा प्रत्येक योजनेची आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये 2 दिवसापासून उपोषण सुरू होतं असे शिवाजी राऊत या ठिकाणी उपस्थित आहेत. राऊत साहेब, गावाला वित्त आयोग किती येतोय बरं दरवर्षी?
दरवर्षी 16 लाख रुपये येतोय वार्षिक.
वार्षिक?
वार्षिक.
बरं, मग त्या 16 लाख रुपयामधून काय विकास योजना राबविल्यात गावामध्ये?
फक्त पाण्याचं फिल्टर केले त्याने आतापर्यंत 2022 पासून, आणि एक नाली बांधली ही 100 मीटर, बाकी सगळं कागदपत्रीच आयोग उचलला त्यांनी.
बरं, जो पाण्याचा जो फिल्टरचा प्लॅन्ट आहे इथं, लोकांना पाणी भेटते का ग्रामस्थांना फिल्टरचं पाणी?
2 दिवसाला एकदा भेटते, 2 दिवस बंदच असते आणि ते कॉईन टाकून एक रुपया लिटरनी पाणी भेटतं ते.
बरं, गावामध्ये आणखी काय काय योजना झाल्यात बरं विकासाच्या?
मग गावात विकास फक्त एवढा हे 60 ब्रासच ब्लॉक बसलेत, नाही तर सगळं कागदपत्रीच विकास आहे.
एकूण किती ब्रासचा निधी होता त्या ठिकाणी, किती ब्रासचं एस्टिमेट आहे ते?
ते 10-10 लाखाचे 3 एस्टिमेट आहेत, तर ते 270 ब्रास काम आहे सगळं, 30 लाखाचं काम आहे, फक्त झाले 60 ब्रास फक्त, बाकी कागदपत्रीच झाले.
बरं, गावामध्ये सिमेंट रस्ते, नाले वगैरे काही झाल्यात का आपल्या?
नाही, अजून कुठंच काही नाही झालेलं.
असे काही सौर बल्ब?
सौर बल्ब एक 2022ला लावलेले, तेव्हापासून सौर बल्ब नाही, काय नाही, काय नाही, नुसतं एस्टिमेट बनवतात, त्याच्यावरच बिलं उचलीत.
बरं, आता प्रत्येक गावामध्ये PM योजनेचे मोठ्या प्रमाणात घरकुल योजना राबविलेली आहे केंद्र सरकारने. आपल्या गावात काही घरकुल योजना राबविली का?
हा, घरकुल योजना लावली, पण 8-8 हजार रुपये घेतलेत. अजून काही लोकांना पहिले हप्ते पडले, दुसऱ्या हप्त्याला काय अजून रुपया बी पडला नाही त्यांना.
शेतकऱ्यांसाठी काही योजना, गायगोटा असेल, शेततळं असेल, घरकुलची योजना असेल, असं काही दिलेत का सरपंचांनी गावात?
नाही, इरी भरपूर दिली आता, आपापल्या पद्धतीने लोकांनी मंजूर करून घेतल्यात, इरी खाल्ल्यात बी लोकांनी, गायगोटे बांधलेत, सगळं व्यवस्थित चालू आहे गायगोट्याचं आणि विहिरीचं.
बरं, एकूण किती लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे याच्यामुळे तुम्हाला उपोषण करायची वेळ आली बरं गावात?
60 लाख रुपयाचा आयोग आहे 2022पासून आतापर्यंत, तो टोटल असाच कागदपत्रेच उचलला आहे.
किती लाख उचललेत, किती टोटल एकूण?
एकूण आता 55 लाख रुपये उचललेत आतापर्यंत, 5 लाख रुपये शिल्लक आहेत.
बरं, आता तुम्ही काल BDO madam आल्यात, त्यांनी उपोषण आपलं स्थगित केलं सध्या. किती दिवसाचं त्यांनी चौकशी आदेश दिलेत आपल्याला, आश्वासन दिले?
10 दिवसाचं मुदत घेतली त्यांनी.
जर 10 दिवसात जर नाही चौकशी झाली तर मग आता काय आपलं पुढचं काय असेल इशारा शासनाला?
पंचायत समितीला आत्मदहनचा इशारा आहे.
बरं, आपल्याला पाठिंबा भेटतो का गावातून?
गावातून भरपूर भेटतो. हे काय लोकच सगळे.
ठीक. प्रत्यक्षात या ठिकाणी पाहिलेलं आहे, अर्धामसला गावामध्ये एकूण 6 पांदन रस्ते झालेले आहेत. 6 पांदन रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे. गावामध्ये प्युअर ब्लॉकचं काम आहे, त्याच्या जवळपास 210 ब्रासचं काम होतं, त्याच्यामधून त्यांनी फक्त जवळपास 60 ब्रासचं काम केलेलं आहे आणि निधी पूर्ण उचलण्यात आलेला आहे असं शिवाजीराव यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. गावामध्ये फिल्टरची योजना आहे. फिल्टरची योजनामध्ये दिवसाआड पाणी ग्रामस्थांना भेटते. त्याचबरोबर गावामध्ये आणखीन काही विकास योजना झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. जवळपास 50 ते 55 लाख रुपयाचा गावामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा यांचा आरोप आहे आणि हा आरोप सिद्ध करण्यासाठी काल त्यांनी उपोषण या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयापुढं केलं होतं आणि गेवराईच्या ज्या पंचायत समिती जो BDO madam आहेत कांबळे यांच्या मध्यस्थीने हे उपोषण सोडण्यात आलेलं आहे आणि 10 दिवसाचा त्यांना कालावधी दिलेला आहे. 10 दिवसामध्ये एक समिती नेमून या गावामध्ये जे काय विकास योजना राबविण्यात आलेल्या आहेत त्या योजनेची चौकशी केली जाईल आणि जर चौकशीमध्ये दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई देखील करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि जर BDO madam यांनी चौकशी जर नाही केली आणि त्यांचं जर समाधान नाही झालं तर ते गेवराई येथील पंचायत समितीसमोर आत्मदहन करणार आहेत असा त्यांनी इशारा देखील या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत या गावाचे काही या ठिकाणी नागरिक आहेत, ज्येष्ठ आहेत आणि गावचे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी अनेक योजना या ठिकाणी ज्या राबविल्या आहेत त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. गावामध्ये जवळपास 16 लाख रुपयाचा वार्षिक निधी वित्त आयोगामधून येत आहे, तो देखील या ठिकाणी योग्य प्रमाणात वापरला जात नाही, त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. त्याची देखील सखोल चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन शेख खाजाभाई. धन्यवाद.